भुसावळ तालुक्यातील मिरगव्हाण शिवारात गट क्रमांक पंच्याण्णव अ ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथे संत रविदास भवनचे भूमिपूजन सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिमालय कंस्ट्रक्शनचे संचालक विजय चौधरी, उद्योजक मनोज बियाणी, साई भक्त निर्मल कोठारी, महेंद्रसिंग ठाकूर, समाजसेवक प्रमोद सावकारे, सतीश सपकाळे, रमाकांत महाजन, नितीन धांडे आदी मान्यवर उपस्थित होते. Sangharsh News माझाकरिता मी सुनील अराक, भुसावळ.
पार्किंग पण आहे, म्हणजे रॅम्पने आपल्याला वरती बाहेर घालता येईल. ही आपली चर्चा झाली होती त्याबद्दल. तो पार्ट तिकडे झाला.
संत रविदास भवन अ, उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. बऱ्याच वर्षापासून माझी चौथी टर्म आहे. समाज बांधवांची अपेक्षा होती की समाजासाठी काहीतरी इथे झालं पाहिजे म्हणून. त्या हिशोबाने आज अ, ते टेंडरही मागे झालं होतं आणि आता त्याचं अ, भूमिपूजन आत- मात्र विधिवत आता केलं. कामाची सुरुवात ऑलरेडी आम्ही करून टाकलेली होती आचारसंहितेच्या आधी. पण विधिवत भूमिपूजन त्याचं आज केलं आणि लवकरच एक अ, मोठं रविदास भवन या ठिकाणी तयार होईल, जे सर्व समाजासाठी उपयोगी राहील.